नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 19 जून सायंकाळचे साधारणतः 6:15 वाजून गेलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री तसेच येणारा जो काय आठवडा असेल या आठवड्यात राज्यातील पावसाची काय स्थिती राहू शकते यासंबंधीचा अंदाज. सर्वात प्रथम काल सकाळी 8:30 ते आज सकाळी 8:30 दरम्यान अंदाजाप्रमाणे इकडे मुंबई, ठाणे, पालघर, रायगड असेल किंवा नाशिकच्या घाटाकडे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस तर काही ठिकाणी अतिवृष्टी पाहायला मिळाली. धुळ्याच्याही पश्चिम भागात, नंदुरबारच्या काही भागांमध्ये जोरदार मुसळधार पाऊस झाला. रत्नागिरीच्या काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाल्या. मध्य महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी मध्यम पाऊस झाला तर याच्या पूर्वेकडे हलक्या पावसाच्या सरी या पाहायला मिळाल्या. छत्रपती संभाजीनगरपर्यंत हलक्या सरी होत्या. विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या सरी, मराठवाड्यात एकदा ठिकाणी हलका पाऊस. मात्र व्याप्ती ही विदर्भ, मराठवाडा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातील सोलापूर हा जो काही भाग आहे या ठिकाणी पावसाची कमी होती. तसेच सिंधुदुर्ग, गोव्याकडे सुद्धा कमी पाऊस होता. आणि गेल्या 7 दिवसात जर अंदाज पाहिला तर गेल्या 7 दिवसामध्ये सुद्धा ही स्थिती होती की विदर्भातील काही भाग आहेत, मराठवाड्याचे दक्षिण भाग, दक्षिण मध्य महाराष्ट्रातील सोलापूरच्या आसपासचा भाग हा पट्टा कमी पावसाचा राहिला. तर कोकणात तर पाऊस असतोच, जास्त पाऊस झाला आहे. मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागांमध्ये सुद्धा बऱ्यापैकी चांगल्या पावसाच्या सरी या गेल्या 7 दिवसांमध्ये पाहायला मिळाल्या. जळगावपर्यंत किंवा इकडे छत्रपती संभाजीनगरपर्यंत सुद्धा चांगला पाऊस हा पाहायला मिळाला. यानंतर सध्याची स्थिती जर पाहिली तर ट्रफ प्रेशर जे आहे ते साधारणतः आता अकोल्याच्या आसपास होऊन जात आहे आणि जे काही पावसाचे ढग आहेत ते आता इकडे मध्य महाराष्ट्राकडे सकाळी होती, सकाळी पाऊस होता. आत्ता हळूहळू मध्य महाराष्ट्रातील ट्रफ पुढे सरकते, त्यामुळे मध्य महाराष्ट्रातील पाऊस थोडासा कमी होईल आणि उद्यापासून थोडेसे कोरडे वारेसुद्धा उत्तर मध्य महाराष्ट्राकडे वाहतील, त्यामुळे पावसाचा जोर हा अजून कमी होण्याचा अंदाज आहे. बाकी ही ट्रफ आहे ती थोडीशी पुढे पूर्व विदर्भाकडे सरकताना दिसते आणि त्यामुळे पूर्व विदर्भाकडे पाऊस वाढेल आज रात्रीसाठी. सध्या जर पाहिलं सायंकाळच्या आसपास ढग हे अकोला, अमरावती, वाशिमचे काय भाग आहेत, वर्धेचे काय भाग आहेत या ठिकाणी जोरदार पाऊस देणारे ढग हे दाटलेले आहेत. मेघगर्जनासुद्धा या ठिकाणी सक्रिय आहे. ठाणे, पालघर या ठिकाणी पावसाचे ढग आहेत. पुणे पश्चिम, सातारा पश्चिम, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे काय भाग, कोल्हापूरच्या काय भागांमध्ये सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. बाकी राज्याचे इतर राहिलेले जे जिल्हे आहेत ढगाळलेलं वातावरण बऱ्यापैकी आहे आणि काही भागांमध्ये थोड्याशा सरीसुद्धा सक्रिय असतील, पण आता जोर मात्र थोडासा कमी झालेला आहे. मध्य महाराष्ट्र किंवा मराठवाड्याकडे तर जास्त नाही, काही काही गावांकरताच हा पावसाच्या सरी या पाहायला मिळत आहेत. आणि जी काही ढगांची वाटचाल आहे ती अशा प्रकारे याची त्या ठिकाणी ट्रप आहे आणि ही अशा प्रकारे पूर्वेकडे अशी सरकते, त्यामुळे अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आज रात्री पाऊस होईल. यवतमाळच्या काही भागांमध्ये आणि चंद्रपूर, गडचिरोलीच्या उत्तर भाग मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच कोकण किनारपट्टी आणि इकडे घाटाचा भाग असेल नाशिक, पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी मध्यम तर कोकणाच्या काही भागांमध्ये जोरदार पाऊस सरी ह्या रात्रीसाठी सुद्धा पाहायला मिळतील. आणि एकूणच जर आपण तालुके जर पाहिले जवळून तर ज्या तालुक्यांमध्ये विशेष शक्यता आहे विदर्भातील जवळपास अमरावतीचे धारणी, चिखलदरा हा भाग वगळता अमरावतीतील सर्वच तालुक्यांमध्ये गडगडाट आणि पाऊस शक्यता आहे. वर्ध्याचं जर पाहिलं तर आष्टीचा भाग असेल, आर्वी असेल, कारंजा असेल या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अकोल्यामध्ये सुद्धा पश्चिमेकडील भाग वगळता तर पूर्वेकडील जे अकोल्याचे तालुके आहेत त्या ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज आहे. यवतमाळचं जर पाहिलं तर धारवा, नेरच्या आसपास, बाभुळगावच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता रात्रीसाठी आहे. त्यानंतर मग नागपूर, भंडारा, गोंदियाकडे हा पाऊस सरकेल. हे झालं आज रात्रीची स्थिती. उद्याचा अंदाज जर पाहिला तर सांगितल्याप्रमाणे सिस्टीम दूर जाते. थोडंसं कोरडे वारे जे असतील ते उत्तरेकडील भागांमध्ये सक्रिय होतील आणि कोरड्या वाऱ्यांच्या प्रभावाने उत्तर महाराष्ट्राचा पाऊस थोडासा कमी होईल. राज्याच्या दक्षिणेकडील कोकणाचा भाग असेल या ठिकाणी थोडंसं बाष्प पोचत असल्याकारणाने साधारणतः रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा घाट, कोल्हापूर घाट, गोवा हा भाग असेल या ठिकाणी मुसळधार पाऊस सरींची शक्यता उद्या पाहायला मिळेल. त्यानंतर इकडे पालघर, ठाणे, रायगड, पुणे घाट, नाशिकच्या घाट एखाद्या ठिकाणी थोडासा मध्यम तर थोड्या वेळासाठी जोरदार पावसाची सर पाहायला मिळू शकते. तसेच भंडारा, गोंदिया, नागपूरच्या अतिउत्तर भागांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पावसाच्या सरींची शक्यता राहील. आणि मग राहिलेल्या राज्यातील राहिलेला भाग आहे त्यात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागात हलक्या मध्यम मान्सून सरींची शक्यता राहील. आणि तिथून पूर्वेकडे गेला अशा प्रकारे तर पावसाची शक्यता राज्याच्या अंतर्गत भागांमध्ये विशेष प्रमाणात दिसत नाही. झाल्या तर तुरळक ठिकाणी हलक्याशा सरी होतील, मोठ्या पावसाचा अंदाज नाही. मग तो मराठवाडा विभागातील सर्व जिल्हे, उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, दक्षिण मध्य महाराष्ट्रातील राहिलेले सर्वच भाग किंवा इकडे पश्चिम विदर्भ आणि यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी सुद्धा विशेष मोठा पाऊस नाही. तसंच चंद्रपूर, गडचिरोलीकडे थोडासा गडगडाट होऊ शकतो. बाकी इतर ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज हा उद्यासाठी नाही. यानंतर जर आपण हवामान विभागाचा जरी अंदाज पाहिला उद्यासाठी तर त्यानुसार उद्या हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुण्याच्या घाटात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. त्यानंतर नाशिक घाट, सातारा घाट आणि कोल्हापूर घाट या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागातर्फे मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे.
त्यानंतर जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. त्यासोबत जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाच्या अंदाजानुसार हलका पाऊस किंवा हलकी गर्जन होण्याची शक्यता आहे. बाकी मुंबई, नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगलीचा भाग, कोल्हापूर पूर्व आणि सोलापूर, धाराशिव हलका पाऊस एक दुसऱ्या ठिकाणी होईल. मात्र या ठिकाणी धोक्याचे इशारे हवामान विभागाने दिलेले नाहीत. आणि आठवड्याचा जर अंदाज पाहायचा गेलो तर आजचा पाऊस यात मोजलेला म्हणजे आजच्या पावसाचा यात अंदाज होताच, त्यामुळे थोडासा जर राज्याचा भाग पाहिला तर कोकणात तर चांगला पाऊस दाखवतोय, बाकी अंतर्गत भागात पण पाऊस राहील, असं नाही की पूर्णतः कोरडं वातावरण राहील, पण सरासरीच्या तुलनेचा नकाशात पाहिलं तर स्पष्ट जाणवेल की राज्याच्या दक्षिण भाग मग सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेडचा भाग असेल कमी पाऊस राहील. त्या लागून असलेलं परभणी, हिंगोली कमी पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर सांगलीच्या पूर्वेकडील सुद्धा भागांमध्ये कमी पाऊस राहील. चंद्रपूर, गडचिरोली कमी पाऊस राहील. नेहमीपेक्षा कमी पावसाच्या सरींची पाऊस या ठिकाणी होईल, नेहमीपेक्षा कमी पाऊस राहील. आणि इतर ठिकाणी हे उत्तर महाराष्ट्रात जो सरासरीहून जास्त पावसाचा अंदाज दाखवतं हे मॉडेल, तर आज झालेला पाऊस यामध्ये आहे, त्यामुळे या ठिकाणी थोडासा पाऊस जास्त दाखवते. मग उत्तरेकडील खानदेशचा भाग असेल किंवा छत्रपती संभाजीनगर, बुलढाण्याचे पश्चिम भाग असतील, पुणे, साताऱ्याचे बरेचसे भाग असतील, संपूर्ण कोकण किनारपट्टी या आठवड्यात नेहमीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. आणि सहसा जर इथून पुढचा विचार करायला गेलो तर उत्तरेकडील भाग असेल महाराष्ट्र किंवा विदर्भाचे सुद्धा उत्तरेकडील किंवा अतिपूर्वेकडील भाग असेल, या ठिकाणी या आठवड्यात अधूनमधून थोड्याफार पावसाच्या सरी मध्यम स्वरूपाच्या होऊ शकतात. कोकण घाटामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस सरी होऊ शकतात. मात्र राहिलेला जो भाग आहे मराठवाडा, मध्य महाराष्ट्रातील पर्जन्य छायेचा भाग, या ठिकाणी मोठ्या पावसाची शक्यता या आठवड्यामध्ये नाही. झाला तर किरकोळ एकदम पाऊस होईल, बाकी मोठा पाऊस नाही. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.